नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या म्हणजेच कृष्ण Janmashtami च्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुमच्यासोबत कृष्ण Janmashtami आणि दहीहंडी विशेष एक रेसिपी शेअर करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्णाचा आवडता खाऊ म्हणजे गोपाळकाला. तर आज आपण गोपाळकाला कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर गोपाळकाला बनवण्यासाठी घरात उपलब्ध असणारे जे साहित्य आहे त्यामध्येच तो बनवला जातो. तर यासाठी ठराविक असे साहित्याचे कोणतेही प्रमाण किंवा मोजमाप नाही. तर हा गोपाळकाला आंबट, गोड, तिखट, खारट, तुरट या सर्व चवींनी परिपूर्ण असा असतो. तर गोपाळकाला बनवण्यासाठी मी कोणते साहित्य घेतले आहे याची संपूर्ण यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. तर गोपाळकाल्यासाठी साहित्याचे कोणतेही ठराविक असे मोजमाप घेतले जात नाही. तर सर्वात जास्त ते चुरमुरे किंवा मुरमुऱ्याचा वापर जास्त केलेला असतो. तर आता लगेचच हा गोपाळकाला कसा बनवायचा ते आता पाहूया. तर इथे मी एका बाउलमध्ये थोडेसे कच्चे पोहे घेतले आहेत, जे आपण नेहमी कांदे पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. आता हे पोहे पाणी ओतून स्वच्छ धुवून घ्यावे आणि यातील पाणी काढून टाकावे. आता हे पोहे भिजण्यासाठी पाच मिनिटे बाजूला ठेवून देऊया. आता दुसऱ्या एका मोठ्या बाउलमध्ये एक मोठी वाटी चुरमुरे घालावेत. आता यामध्ये दोन चमचे चिवडा, थोडेसे जिरे, धने, पंढरपुरी डाळे, फुटाणे, खडीसाखर, गूळ, बिया काढून खारीकचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप, हिरव्या मिरचीचे काप, कच्चे शेंगदाणे आणि भाजलेले शेंगदाणे, केळीचे बारीक केलेले काप, सफरचंदाचे काप, साखर, ओल्या नारळाचे काप, भिजवलेली चणा डाळ, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर. इथे मी एक लिंबाच्या लोणच्याची फोड घेतली आहे, याऐवजी तुम्ही आंब्याचे लोणचे देखील वापरू शकता. अगदी चिमूटभर मीठ. आता हे सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तर आता यामध्ये भिजवलेले पोहे घालावेत. तर पहा, पोहे देखील छान असे भिजलेले आहेत आणि अगदी मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. आता हे भिजवलेले कच्चे पोहे देखील यामध्ये घालावेत. दोन चमचे फेटलेले दही यामध्ये घालावे आणि चमच्याने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर पहा, अशा प्रकारे इथे मी हे सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
एक मिनिटभर हे साहित्य व्यवस्थित हलवले की ते चांगले एकजीव होते. आणि पहा, अशा प्रकारे आता आपला गोपाळकाला तयार झालेला आहे. श्रीकृष्णाला हा खाऊ अतिशय प्रिय असे. तर गोपाळकाला बनवण्यासाठी इथे मी जे साहित्य वापरले आहे त्याऐवजी तुम्ही कोणतेही एखादे साहित्य स्किप करू शकता. तर पहा, अशा प्रकारे इथे हा श्रीकृष्णाचा आवडता खाऊ गोपाळकाला तयार झालेला आहे. तुम्ही देखील या दहीहंडीच्या वेळी नक्की करून पहा. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.